माझ्या कवितेचं शीर्षक आहे कर्म. मान्य कर हे सत्य की वेळेत बळ आहे, मान्य कर हे सत्य की वेळेत बळ आहे, भेट कर्माची तुझ्या होणे अटळ आहे. मान्य कर हे सत्य की वेळेत बळ आहे, भेट कर्माची तुझ्या होणे अटळ अटळ आहे. आणि स्वप्न मज उद्ध्वस्त करण्याचे नको पाहू, स्वप्न मज उद्ध्वस्त करण्याचे नको पाहू, मी हिमालय ठोस आणि तू वावटळ आहे. स्वप्न मज उद्ध्वस्त करण्याचे नको पाहू, मी हिमालय ठोस आणि तू वावटळ आहे. खूप दगडांना हृदय लावून मज कळले, खूप दगडांना हृदय लावून मज कळले, फक्त मासाचे हृदय माझ्या जवळ आहे. खूप दगडांना हृदय लावून मज कळले, फक्त मासाचे हृदय माझ्या जवळ आहे. आणि जर तुझा कुत्रा तुझ्यावर लागला भुंकू, जर तुझा कुत्रा तुझ्यावर लागला भुंकू, त्यास मग शेजारच्याचे पाठबळ आहे. जर तुझा कुत्रा तुझ्यावर लागला भुंकू, त्यास मग शेजारच्याचे पाठबळ आहे. आणि आतली मित्रास गुपिते बोलला म्हणून, आतली मित्रास गुपिते बोलला म्हणून, बघ तुझे दुनियेपुढे उघडे पितळ आहे. आतली मित्रास गुपिते बोलला म्हणून, बघ तुझे दुनियेपुढे उघडे पितळ आहे. आणि जीव देणारी कधीची संपली दुनिया, जीव देणारी कधीची संपली दुनिया, आजच्या प्रेमास लिंगाची भुरळ आहे. जीव देणारी कधीची संपली दुनिया, आजच्या प्रेमास लिंगाची भुरळ आहे. आणि तू नको मारू बडाई आज कपड्यांची, तू नको मारू बडाई आज कपड्यांची, जाणते दुनिया कुठे लागून थिगळ आहे. आणि डाग माझ्यावर कधी दिसणारही नाही, डाग माझ्यावर कधी दिसणारही नाही, राहतो चिखलात कर्माने कमळ आहे. धन्यवाद.